नमस्कार, मी राजश्री. आपण बघू शकता किती भव्य दिव्य असा देखावा आहे. हा देखावा आहे तुळशीबाग गणपती येथील आणि खरंच मंत्रमुग्ध होतोय बघून. वा असा शब्द प्रत्येकाच्या तोंडून निघतोय. तर आपण सर्वप्रथम आज भेटत आहोत या मंडळाचे अध्यक्ष माननीय पवार साहेब. सर नमस्कार सर. श्री गणेश.
नमस्कार. श्री गणेश.
तर सर्वप्रथम हा नयनरम्य असा देखावा म्हणजे याच्याबद्दल आपण काय सांगू शकता?
हा आम्ही वृंदावन हा देखावा केलेला आहे. यावर्षी आमचं शतकरौप्य महोत्सव आहे, त्यामुळे आम्ही यावर्षी वृंदावन हा देखावा केलेला आहे. हा देखावा सरपाले बंधू सुभाष सरपाले व स्वप्नील सरपाले यांनी साकार केलेला आहे. या देखाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथं वृंदावनमध्ये जेवढे मूर्ती असतात त्या पद्धतीने आम्ही पुढे केलेलं आहे. आणि ह्या वर्षी आम्ही चांगल्या पद्धतीने लोकांना व्यवस्थित दर्शन मिळेल ह्यासाठी आम्ही ओपन ठेवलेलं आहे. 24 तास ओपन आहे. जेवढ्या लोकांना दर्शन घ्यायचंय त्यांनी येऊन आपापलं.
म्हणजे आपण रात्रीही ओपन ठेवणार आहे सगळं?
हो, 24 तास ओपन.
अरे वा, खूप सुंदर. म्हणजे आज या वर्षी असं वैशिष्ट्य आहे की हा देखावा ओपन आहे आणि 24 तास भाविकांसाठी खुला आहे. म्हणजे आपण कधी येऊ शकता, बाप्पाचं दर्शन घेऊ शकता.
हो,
खरं तर काही क्षण असं वाटतंय की आपण खरंच वृंदावनमध्ये आलो की काय.
जेवढ्या लोकांना जेवढं दर्शन घेता येईल तेवढं चांगलं होईल, कारण की ज्यांनी जेवढे जेवढे लोकांनी आपापले दर्शन, आम्ही एवढं सुंदर सादर केलेला देखावा हा प्रत्येक लोकांनी यावा, बाप्पाचं दर्शन घ्यावं.
भाविकांना नम्र विनंती आहे, दर्शन घेतील हळू पुढे चला, एके ठिकाण थांबू नका. स्वयंसेवकांना पोलिसांना सहकार्य करा. आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे.
आमचा bappa हा 14 फुटी आणि हेमाडपंथी पद्धतीचा असून त्या लोकांना bappa एवढा भावतो की विचारायची सोय नाही.
दर्शन घेतले हळूहळू कृपया पुढे चला, एके ठिकाण थांबू नका.
देखावा जरी नसला तरी लोक एवढी प्रसन्न होतात. बघितलं की लोकांच्या मनातून हा असं येतं, कारण की बाप्पाच तसा आमचा आहे. आम्ही डेकोरेशन पेक्षा जास्ती बाप्पावरती महत्व देतो, पण काय काय यावर्षी शतकरौप्य महोत्सव वर्ष असल्यामुळे आम्ही हा देखावा सादर केलेला आहे.
खरं तर या बाप्पाचं वैशिष्ट्य असं आहे की भव्य दिव्य अशी मूर्ती आणि 80 पेक्षा जास्त किलो चांदी एवढ्या दागिन्यांनी बाप्पा अगदी सुंदर दिसत आहेत.
चालत राहा, चालत राहा, एके ठिकाणी थांबू नका. दर्शन घेत हळूहळू चालत राहा.
त्यांना बाप्पांना फक्त आपण नमनच करू शकतोय, पण त्याबरोबर हा देखावाही सुंदर आहे आणि आपण असं म्हणू शकतो की खरंच तुमचा हा 125वा वर्ष आहे, तर खऱ्या अर्थाने आपण सेलिब्रेट करत आहात, साजरा करत आहात.
Pune नगरीतील महाराजा चौथा महागणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे.
तर मग आपण भक्तांसाठी यावर्षी बाप्पाकडे काय मागाल?
आम्ही बाप्पाकडे काही नाही मागत, फक्त लोकांना शांत सुबुद्धी देव, चांगल्या पद्धतीने राहू एवढीच आम्ही लोकांना bappa चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद सर, खूप खूप आभार.
धन्यवाद.
Jai Ganesh. 125वा वर्ष आहे, तर त्या निमित्ताने आजची सकाळची जी miravanuk होती त्याबद्दल जाणून घेण्याआधी कदम साहेब नमस्कार,
जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, Jai Ganesh.
Jai Ganesh. तर सकाळच्या आगमनाच्या मिरवणुकीविषयी आपण काय सांगणार?
आगमनाच्या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे या वर्षापासून आपण गणपतीची पूजेच्या गणपतीची पालखीतनं miravanuk केली आणि मिरवणुकीला जसं सुरुवात झाली तसे भाविकांनी दर्शनासाठी अक्षरशः झुंबड उडाली आणि त्यामध्ये इतकं लोकांनी मनमुराद आनंद घेतला त्या मिरवणुकीचा की विलोभनीय झालं. एवढी गर्दी होती, 5 पथकं आमची होती आणि पथकात सुद्धा बेबंद होऊन लोक वाजवत होती.
वा वा वा,
आणि आज सकाळी आळंदीचे योगीनाथ यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झाली आणि अतिशय धार्मिक आणि सुसंस्कृत पद्धतीनं धार्मिक विधी झाला, बाप्पांची आरती झाली, प्रसाद वाटप झालं आणि सर्व ganesh भक्तांना त्या महागणपतीचा महाप्रसाद वाटण्यात आला.
खूप छान, खूप छान.
आणि मी पुणेकरांना असं आवाहन करतो की येणारा ganesh उत्सव अतिशय आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने व्हावा आणि सगळ्यांनी ganesh उत्सवाचा आनंद घ्यावा एवढी श्रीचरणी इच्छा.
आणि आपण बघू शकताय की जसं आपण म्हणताय सकाळच्या मिरवणुकीत तर होतीच, तशी आजही आपण बघू शकताय की भावकांचा लोट संपत नाहीये आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो उत्साह आहे त्याचा आपण वर्णनही करू शकत नाही.
गणपती हा आज आहे, आज आहे, लोट लोट संपत नाही,
तर बाप्पांच्या चरणी एवढीच विनंती की असाच आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर असू दे.
असू दे, नक्की नक्की.
खूप खूप धन्यवाद सर.
आणि अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे लोकांना तुळशीबागेत आज वृंदावनात आल्यासारखं अगदी वाटतं.
अगदी अगदी, म्हणजे काही क्षण प्रत्येक भाविक विसरतोय आणि वा वा बस एवढं बोलू शकतोय.
प्रत्येक की मी आज वृंदावनात आलो, वा एवढं.
तर खरंच आपण असा देखावा सादर केला त्याबद्दल मंडळाचे खूप खूप आभार आणि
खूप खूप आभार आपले, आभार. आपणही यामध्ये सामील व्हा आणि आनंद घ्या. गणपती bappa morya.
मोरया. धन्यवाद सर.
धन्यवाद.
नमस्कार सर, माझ्यासोबत आहे जितेंद्र सर.
नमस्कार.
तर मला आत्ताच कळलंय की bappa आपले साता समुद्रा पारही गेले, तर त्याविषयी आपण काय सांगणार?
नमस्कार, मी जितेंद्र भुरुक, तुळशीबाग सार्वजनिक Ganeshotsav शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा करत आहे आणि सांगायला आनंद होतो की यावर्षी गणपतीची प्राणप्रतिष्ठा आम्ही जर्मनीमध्ये प्रतिकृती घेऊन गेलो होतो आणि तिथल्या सर्व भारतीय त्या कार्यक्रमासाठी आले होते आणि सर्वांनी खूप एन्जॉय केला गणपतीची miravanuk.
म्हणजे खरं तर आपल्या पुणेकरांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे की आपले bappa साता समुद्रापार गेलेत.
हा, अगदी अगदी खरं आहे. pune हे सर्व पुणेकर, भारतीय लोक तिकडे आलेली आणि गणपतीची ढोल लेझीम वाजून तिथे miravanuk काढली. नंतर आमचा गाण्यांचा कार्यक्रम होता तिथं.
अरे वा वा,
मंडळाचे अध्यक्ष पवार, कोषाध्यक्ष पंडित, पुण्यातले राजेश दातार, योगेश सुपेकर, प्रज्ञा देशपांडे, रशीद शेख, रोहित साने असे आम्ही सर्व कलाकार गेलो होतो आणि खूप छान पद्धतीने त्या लोकांचा एंटरटेन केलं. लोकांनी खूप छान उत्तम प्रतिसाद दिला आणि गणपतीबद्दल आपला पुण्याचा गणेशोत्सव सगळ्या जगात प्रसिद्ध आहे आणि त्यात शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा करत आहे तुळशीबाग, त्यामुळे कसं एक वेगळं महत्व तिकडे त्या लोकांना होतं. रोहित टिळक पण तिथे आले होते, त्यांनी टिळकांनी वापरलेली पगडी त्या लोकांना तिकडे प्रेझेंट दिली, त्यामुळे त्या लोकांना अजून आनंद मिळाला.
अरे वा वा वा.
अशी खूप आम्ही मेमोरेबल ती आमची कार्यक्रम झाला तिकडे.
म्हणजे खरं तर आपल्या प्रत्येकाच्या घरी bappa येत असतात, त्यांचं आपण स्वागत करतो, 10 दिवस राहतात, निरोपही देत असतो. पण आपले जे काही बंधू भगिनी आहेत जे परदेशात गेलेले आहेत तेही ही परंपरा विसरलेले नाहीयेत, तेही त्यांच्या इथं स्थापना करतात.
नाही,
कधी 1 दिवसाचा, 1.5 दिवसाचा असू दे, कधी 5 दिवस, 7 दिवस, आणि तेही विसर्जनाची miravanuk असो तेवढ्याच भक्तिभावाने ते करत असतात. आणि विशेष म्हणजे तिथेही लेझिम ढोल पथक लावून हे करतात.
लावून लावून
हे खरं तर आपली परंपरा कुठेतरी व्यापक स्वरूप घेते असं वाटतंय.
तुम्हाला सांगायला अजून आनंद वाटेल इतका की इतर म्हणजे महाराष्ट्रीयन तर लोक होतेच, पंजाबी, बंगाली, केरळी, इतर सर्व भाषेतली लोक तिथे येऊन त्या गणपतीच्या स्थापनेसाठी आनंदाने तिकडे सहभागी झाली आणि खूप छान पद्धतीने ते आनंद साजरा करत असतात. आणि 5 ते 6 तास तो कार्यक्रम चालला होता आणि सर्वांनी छान पद्धतीने तो कार्यक्रमाचा आनंद घेतला.
खरंच खूप छान वाटलं ऐकून. आमच्या भाविकांना, ganesh भक्तांना एक नवीन माहिती मिळाली आपल्याकडून. खूप खूप धन्यवाद आणि आभार sir.
Thank you, thank you.
Jai Ganesh.
Jai Ganesh, Jai Ganesh.